पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व संपूर्ण महाराष्ट्रात आदिवासी वादळ या नावाने ज्यांची ख्याती आहे ते जुन्नर तालुक्यातील नेते देवरामशेठ लांडे. लांडेसाहेब कोणत्या ना कोणत्या कारणाने नेहमीच चर्चेत असतात. मग ते शालेय विद्यार्थ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवणे असो की एखाद्या गरीब शेतमजुराला त्याचा न्याय मिळवून देणे असो. देवरामशेठ लांडे यांची आंदोलने हे नेहमी वैशिष्ट्यपूर्ण असल्याने ते नेहमीच चर्चेत असतात. त्यांच्या मदतशील वृत्तीमुळे जनता त्यांना गरिबांचं आधार कार्ड असं प्रेमाने संबोधते. देवरामशेठ लांडे यांनी आपलं आयुष्य समाजासाठी जरी समर्पित केलं असलं तरी या सर्वांमध्ये आपल्या कुटुंबियांना ते देखील तितकाच वेळ देतात. त्यांचा मुलगा दीपक हा पुणे महानगरपालिकेत उच्च पदावर कार्यरत असून अमोल लांडे हे जुन्नरच्या राजकारणात सक्रिय राहून वडिलांचा राजकीय वारसा चालवत आहेत. नुकताच देवराम लांडे यांच्या दोन्ही नातींचा, त्याच्यामध्ये राजलक्ष्मी व देवश्री, राजलक्ष्मीचं बारसं तर दुसरी नात देवश्री हिचा वाढदिवसाचा कार्यक्रम पार पडला. त्या कार्यक्रमाला त्यांनी खास महिला भगिनींच्या आग्रहाखातर महाराष्ट्रातील आघाडीची नृत्यांगना गौतमी पाटीलचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यांच्या दोन्ही नातींचं त्यांना फार कौतुक आहे, कारण त्यांच्या पायगुणाने माझ्या घरात 10 दिशांनी लक्ष्मी येते असं ते सर्वांना सांगत असतात. कार्यक्रमाच्या दरम्यान आपल्या दोन्ही नातींना अभिमानाने मिरवताना देवराम लांडे यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं समाधान जाणवत होतं. सामाजिक व राजकीय कार्य करणारे देवराम लांडे सर्वांनाच परिचित आहेत. मात्र आपल्या नातींना अभिमानाने मिरवणारा सहृदय आजोबाचं दर्शन संपूर्ण समाजाला या निमित्ताने झालेलं पाहायला मिळालं.